आवळा नवमी 2025अक्षय पुण्य, विष्णू सेवा व लक्ष्मी प्राप्ती. आवळा नवमी, अक्षय पुण्याचा दुर्मिळ संयोग, विष्णू लक्ष्मीची अखंड कृपा, आरोग्य, संपन्नता एकाच दिवशी साध्य करण्याचा मार्ग. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा. संपूर्ण पूजाविधी कशी करावी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी या दिवशी कोणते उपाय करावेत, यामुळे होणारे आरोग्य फायदे कोणते, कोणत्या चुका या दिवशी टाळायला हवेत, संपूर्ण माहिती आम्ही तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहोत. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इतरांनाही शेअर करा, जेणेकरून आवळा नवमीची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचू शकेल. 1. आवळा नवमी कधी आहे? आवळा नवमी, ज्याला अक्षय नवमी किंवा धात्री नवमी असेही म्हणतात, कार्तिक शुक्ल नवमीला साजरी होते. श्रद्धेनुसार भगवान विष्णू आवळा वृक्षात वास करतात, म्हणून वृक्षपूजन केल्याने अक्षय पुण्य, आरोग्य व समृद्धी प्राप्त होते. आयुर्वेदानुसार आवळा अमृततुल्य, इम्युनिटी वाढवणारा, त्वचा केसांचे आरोग्य राखणारा, पचन सुधारक, मानसिक शांतता देणारा. यावर्षी 31 ऑक्टोबर 2025 शुक्रवार साजरी करायची. उदयतिथी 31 तारखेला येत असल्याने सकाळची पूजा अत्यंत शुभ मानली जाते. दुसरे, वेगवेगळी नावे, परंपरा. अक्षय नवमी, केलेले पुण्य अक्षय, कधी न संपणार. धात्री नवमी, धात्री इखल आवला, धारणा संरक्षण गुणांमुळे. काही भागात आवला भोजन, वृक्षाखाली भोजन ही परंपरा कुटुंब समृद्धीसाठी शुभ. 3. तिथी, वेळा व कालावधी. नवमी तिथी 30 ऑक्टोबर पूर्वान्हापासून सुरू होऊन 29 ऑक्टोबर सकाळपर्यंत. पूजा कधी करावी? उदय तिथी 31 ऑक्टोबर, सूर्योदयानंतर ते मध्यान्हापूर्वी. घरगुती पूजेला स्थानभेदानुसार मुहूर्त थोडा हलेल. स्थानिक पंचांग, पंडित यांच्या वेळा मान्य करा. 4. पौराणिक व आध्यात्मिक महत्त्व. आवळा वृक्ष विष्णू लक्ष्मीचा अतिप्रिय मानला जातो. वृक्षपूजन, परिक्रमा, जप यांमुळे सात्मिकता व देवकृपा दृढ होते. वृक्षदेवता संकल्प, पर्यावरण पूजन व जीवन संरक्षण ही ही भावना. अक्षय पुण्य, या दिवशी केलेले जप, दान, दीपदान, अन्नदान अक्षय फलदायी. 5. आवळा नवमीला पूजा साहित्य काय लागतील? आवळा वृक्ष, कुंभीतील आवळा, पाणी, दूध, पंचामृत, गंगाजल असल्यास, कुंकू, हळद, अक्षा, तांदूळ, पिवळ्या पांढऱ्या फुलांचा हार, तुलसी दल, दीप, धूप, अगरबत्ती, नैवेद्य, खीर, गोड पदार्थ, फळ, पिवळं पांढरं वस्त्र, स्वच्छ वेदी, पट, श्री विष्णू, शालिग्राम, शंखचक्र प्रतिमा असल्यास, कलश ऐच्छिक, रांगोळी. ऐच्छिक नैवेद्य कल्पना, आवला खीर, आवला मुरंबा, ऊसाचा रस आधारित पायस. संकल्प नमुना. आज कार्तिक शुक्ल नवमी, अक्षय नवमी, धात्री नवमी निमित्त मी, आम्ही फलवृक्षस्वरूप श्री विष्णू लक्ष्मी पूजन भावपूर्वक करीत आहोत. कुटुंबाच्या आरोग्य समृद्धी, दीर्घायुष्य, सद्बुद्धी, संतती कल्याण व अक्षय पुण्यप्राप्तीसाठी हे पूजन स्वीकृत व्हावे. 7. पूजाविधी. 1. आचमन शुद्धी, हात धुवा, मन शांत करा. दुसऱ्या स्थापन, वृक्षाजवळ, कुंडीजवळ वेदी स्वच्छ करून दीप लावा. 3. आवाहन घंटा, हलकं घंटानाद, धूप, अगरबत्ती. 4. अभिषेक, पाणी, दूध, पंचामृत वृक्षाच्या मुळाला समर्पित, इजा टाळा. 5. अलंकरण, कुंकू, हळद, अक्षा, पिवळी पांढरी फुलं, तुलसीदल अर्पण.
6. मुख्य मंत्र जप. ओम नमो भगवते वासुदेवाय 108 वेळा किंवा वेळेनुसार 11, 27, 61.
श्रीसूक्त, लक्ष्मी अष्टकमधील श्लोक, अवधीप्रमाणे 11 नामांचा जप. 7. परिक्रमा, 7 किंवा 11 प्रदक्षिणा, प्रत्येक वेळी कृतज्ञता व्यक्त करा. 8. आरती, विष्णू आरती, ओम जय जगदीश हरे. नववा, नैवेद्य समर्पण, गोड नैवेद्य, फळ अर्पण, प्रसाद वाटप. 10. वृक्षाखाली भोजन संस्कार, प्रतिकात्मक थोडंसं भोजन, प्रसाद अत्यंत शुभ. 11. दीप, अन्नदान, अक्षय पुण्यासाठी. 12. क्षमा याचना, उपचार पूजेमध्ये त्रुटी राहिल्यास क्षमस्व. 8. लक्ष्मी प्राप्तीसाठी 7 प्रभावी उपाय. 1. आवळा वृक्षाजवळ श्रीसूक्त पठण प्लस दीपदान. दुसऱ्या, पीतपुष्प वस्त्र अर्पण, धनवृद्धीची भावना. 3. तुलसीदल विष्णूला अर्पून एक सुकपान तिजोरीत, पुस्तकात ठेवा, श्रद्धा प्रतीक. चौथा, अन्न वस्त्रदान, अक्षय पुण्यासाठी. 5. घरात 11 तेलाचे तुपाचे दिवे सायंकाळी. सप्तमा, विष्णू सहस्त्रनाम, किमान 11 नावे दर तासाला स्मरण. 7. गृहशुद्धी, मीठ गंगाजल पाण्यात मिसळून पुसा, सात्विकता वाढते. 9. विष्णू सेवा आचरण, सात्विक आहार, संयम, सत्यवचन. जपध्यान, सकाळ सायंकाळ 5 ते 10 मिनिटे नामस्मरण. गौसेवा, वृक्ष संरक्षण, दान आणि सत्कर्म. प्रत्येक गुरुवारी एकादशीला ही सेवा पुढे चालू ठेवा. 10. यामुळे होणारे आरोग्यदायी लाभ. आवळा equal vitamin C, antioxidant, immunity booster. त्वचा केस निरोगी, पचन सुधारते, मानसिक शांतता. प्रसाद कल्पना हलकी, आवळा कढी, आवळा चटणी, मुरंबा अल्प प्रमाणात. 11. कराव्यात टाळाव्यात अशा काही गोष्टी. काय करावे? स्वच्छता, वृक्षाला पाणी व संरक्षण, शांत मन, दान, दीपदान. काय टाळावे? वृक्षाला इजा, अनावश्यक तोड, कोलाहल, राग, दिखाऊ खर्च. पूजेतील अन्न वाया घालवू नका.